Hello, माझ्या हातात काय आहे? कदाचित तुमच्यापैकी काही जणांनी ओळखलं असेल. हे आहे tamalpatra किंवा तमालपत्ता असं सुद्धा आपल्याकडे म्हटलं जातं. मसाल्यामध्ये याच्याशिवाय कुठलाच स्वयंपाक चविष्ट होऊ शकत नाही. आणि फक्त माझ्या हातात असलेली पानं एवढंच tamalpatra नाही आहेत, तर मी ज्या पोत्यावर बसलोय ह्या पोत्यामध्ये खचून भरलेली ते tamalpatra, ही सगळी मागची पोती आहेत, ही सगळी तमालपत्रांनी भरलेली आहेत. मी आहे मेघालयाच्या जंगलामध्ये आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर तमालपत्राची झाडं आहेत. त्याची ही पानं गोळा केली जातात आणि खचून या पोत्यांमध्ये भरली जातात. एक पोतं साधारण चाळीस पन्नास किलोचं, अशी कितीतरी शे पोती रोज मेघालयाच्या जंगलामधून भारतभर जातात आणि तिथल्या आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकाला ती चव आणतात. देशाच्या इतर भागातून सुद्धा हे tamalpatra जातं, पण जास्त प्रमाणात tamalpatra जात असेल तर ते या खासी टेकड्यांमधून किंवा मेघालयामधून. याची गंमत अशी आहे, इथं मी या लोकांशी बोललो, इथं आता ते विक्रीसाठी इथं टेम्पो ट्रक येतात, त्याच्यामध्ये लादून ही सगळी पोती इतरत्र जातात. त्यांच्याशी बोललो तर याचा दर आपल्याकडे त्याची किंमत काय आहे तुम्हाला कल्पना आहेच आहे, पण एक किलोला इथं या तमालपत्राला तीस रुपये मिळतात. तीस गुणिले चाळीस म्हणजे साधारण बाराशे रुपयाचं हे पोतं. अशी tamalpatra आपल्यापर्यंत पोहोचतात. सांगायचा मुद्दा असा की आपण जिथं कुठं जातो त्या त्या भागाचा आपल्याशी काही ना काही संबंध असतो, आपल्याशी काही ना काही नातं असतं. मेघालयाबद्दल बोलाल तर झाडू इथून भारतभर जातात, tamalpatra इथून भारतभर जातात. त्याच्यामुळं दूर आपल्यापासून एखादा भाग असला तरीसुद्धा तो आपल्याशी किती निगडीत असतो, कारण रोजच्या आपल्या जेवणामध्ये, रोजच्या आपल्या स्वयंपाकामध्ये, विशेषतः जेव्हा तुम्ही biryani खात असाल, मसाले भात खात असाल, त्याच्यामध्ये हे tamalpatra वापरलं जातं आणि ते आपल्या स्वयंपाकाची चव वाढवतं. हे सगळं समजून घेण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी आपण भवतालच्या माध्यमातून प्रयत्न करतो, वेगवेगळ्या भागात जातो, त्या भागामधल्या गोष्टी एक्सप्लोअर करतो, लोकांशी बोलतो आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होऊ शकता. भवतालचे वेगवेगळे कोर्सेस आहेत, भवतालच्या वेगवेगळ्या इको टूर्स आहेत. या माध्यमातून आपण जसा मेघालय एक्सप्लोअर करतो आहोत तसेच इतर भागसुद्धा एक्सप्लोअर करतो. तर भवतालशी जोडलेले राहा आणि भवतालचा हा सगळा अनुभव निश्चितपणे घ्या. Thank you.